नमस्कार मित्रांनो, welcome in Gatistwam Classes by Pradip Wagh. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं आपलं Gatistwam Classes by Pradip Wagh या युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहोत अत्यंत महत्वाचा व्हिडिओ, तो म्हणजे काय, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी करिता कोणता अभ्यासक्रम ठरवलेला आहे जो तुम्हाला करायचा आहे आणि जो टॉपिक आपल्याला पूर्ण कव्हर करायचंय या बॅचेस मध्ये, या सिरीज मध्ये, तर कोणकोणत्या युनिटला किती वेटेज आहे हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला नवीन नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना, आपल्या रिलेटिव्ह मित्रांना, सगळ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. आणि चॅनलवर जे नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आता बघा आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जर आपण जर थोडा विचार केला तर आपल्याला इथं दिसतंय की नंबर वर्क, पहिलं युनिट काय आपलं नंबर वर्क. ह्या युनिटमध्ये आपल्याला जे टॉपिक आपल्याला कव्हर करायचे ते कोणकोणते आहेत ते बघूया. सगळ्यात अगोदर आहे natural number, whole number, integers, rational number, irrational number आणि rational numbers, operation on a rational numbers. तर हे जे टॉपिक आहेत ते नंबर वर्क याच्यामध्ये येणार आहेत. जर तुम्ही विचार केला तर नॅचरल नंबर, होल नंबर, त्याच्यानंतर integers, okay, rational number, irrational number आणि रिअल नंबर हे तुम्हाला अगोदरच थोडेफार माहित असतील. ठीक आहे, रॅशनल नंबर, इरॅशनल नंबर पर्यंत नसेल माहित, पण नॅचरल नंबर आणि होल नंबर माहित असेल. आपल्या सिरीजमध्ये आपण प्रत्येक टॉपिक सुरुवातीपासून शिकणार आहोत, त्यामुळे जर तुम्हाला माहित नसेल तर त्याचंही तुम्ही टेन्शन घेऊ नका. सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की या ठिकाणी याचं जे वेटेज आहे ते सिक्स पर्सेंट वेटेज आहे. ठीक आहे, याच्या जर तुम्ही पाहिलं तर पहिल्यांदा पहिल्या टॉपिकमध्ये आपल्याला फक्त नंबर्स नंबरचे टाईप शिकायचे. दुसऱ्या याच्यामध्ये काय शिकायचंय, रॅशनल नंबर. रॅशनल नंबर म्हणजे काय, परिमेय संख्या. Operation on a rational number म्हणजे काय, त्यांच्यावर आपल्याला क्रिया करायच्या आहेत. मग कोणकोणत्या क्रिया आपल्याला करायच्या आहेत, तर आपण जर व्यवस्थित विचार केला तर आपल्याला ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन ह्या जे ऑपरेशन आहेत हे ऑपरेशन कसे करायचे याचा अभ्यास आपण त्या ठिकाणी करणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर इव्हन नंबर बघा, थर्ड टॉपिक काय आपला इव्हन नंबर काय असतो, म्हणजे समसंख्या, ऑड नंबर, विषम संख्या, प्राईम नंबर, मूळ संख्या, twin prime numbers, co prime numbers, composite numbers, संयुक्त संख्या, बरोबर, जोडमूळ संख्या, या ज्या आहेत, ठीक आहे, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या, हे सगळे आपल्याला कव्हर करायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर काय ऍडिटिव्ह इनव्हर्स, मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स, अत्यंत सोपा टॉपिक आहे हा, आणि नंबर लाईन याच्यावरचे क्वेश्चन्स आपल्याला कव्हर करायचे आहेत. ठीक आहे, आता हे कळलं असेल तर आपण नेक्स्ट स्लाइडवर जाऊया आणि बघूया की सेकंड युनिट कोणता आहे. सेकंड युनिट कोणता आहे मित्रांनो, ऑपरेशन ऑन नंबर्स. आता ऑपरेशन ऑन नंबर्स म्हणजे काय, नंबर्सवर आपल्याला कोणकोणते ऑपरेशन करता येतात, कसे करायचे ते सगळं आपल्याला शिकायचं आहे. मग पहिल्यांदा बघा इथं दिसते तुम्हाला डिव्हिडंड, ठीक आहे, डिव्हायझर, टेस्ट ऑफ डिव्हिजिबिलिटी म्हणजे कसोट्या शिकायच्या आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही जर इथं पाहिलं तर एलसीएम, बरोबर, अं, आणि जीसीडी. एलसीएम म्हणजे काय, लसावी मसावी हे सगळं आपल्याला शिकायचंय. स्क्वेअर, स्क्वेअर रूट, स्क्वेअर वर्ग कसे काढायचे, स्क्वेअर रूट वर्गमूळ कसं काढायचं, क्यूब, क्यूब कसे काढायचे, बरोबर. त्याच्यानंतर क्यूब रूट कसं काढायचं, व्हल्गर फ्रॅक्शन काय असतं, व्हल्गर फ्रॅक्शन काय असतं, डेसिमल फ्रॅक्शन काय असतं, इंडायसेस जे आहेत, बरोबर आहे की नाही. इंडायसेस म्हणजे काय, घातांक, घातांकाचे नियम, त्याच्यावरचे एक्झाम्पल कसे तर ते आपल्याला कव्हर करायचे. त्याच्यानंतर काय, रेशो प्रपोर्शन अत्यंत महत्वाचं चॅप्टर आहे. ठीक आहे, व्हेरिएशन, त्याच्यामध्ये टाइम, वर्क आणि स्पीडवरचे एक्झाम्पल्स आपल्याला घ्यायचे आहेत. आणि ऍव्हरेज, ऍव्हरेज म्हणजे काय असतं, सरासरी, तर हे सुद्धा आपल्याला शिकायचं आहे. आणि याला एकूण वेटेज किती आहे, फोर्टीन पर्सेंट वेटेज आहे. That is very important, fourteen percent weightage आहे, म्हणजे हे चॅप्टर आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे. ठीक आहे, थर्ड युनिट जर आपण पाहिलं तर ते आहे जॉमेट्री. जॉमेट्री बोले तो बहुत इजी, लेकिन बाकी लोगों के लिए ये बहुत हार्ड हो जाता है. असं का बरं म्हणतोय मी, कारण बऱ्याच पोरांना जॉमेट्री अवघड वाटते, कारण त्या ठिकाणी फिगर्स असतात, त्याच्यावरचे क्वेश्चन्स असतात. पण खरं सांगू का, जॉमेट्री हा सगळ्यात इझी आहे, फक्त आपल्याला तो पूर्ण कन्सेप्ट क्लिअर असायला पाहिजे तेव्हा. ओके, मग काय आहे की पहिला टॉपिक तुम्हाला खूपच इझी आहे. ओके, पहिला टॉपिक काय आहे, पॉइंट, सेगमेंट, लाईन, रे आणि अँगल. अँगल मध्ये स्ट्रेट अँगल, झिरो अँगल, ठीक आहे, होल अँगल, रिफ्लेक्स अँगल, हे सगळे अँगल्स, अँगलचे टाईप, लाईन, सेगमेंट वगैरे हे बेसिक कन्सेप्ट ऑफ जॉमेट्री आहेत. आणि हे बेसिक कन्सेप्ट ऑफ जॉमेट्री सुद्धा तुम्हाला आली पाहिजे आणि ते पण आपण एक एक कन्सेप्ट त्याच्यावरचा घेणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे प्रॉपर्टीज ऑफ पॅरलल लाईन. म्हणजे काय, पॅरलल लाईन म्हणजे समांतर रेषा. या समांतर रेषांचे गुणधर्म आपल्याला शिकायचे आहेत. म्हणजे सेकंड टॉपिक जॉमेट्री मधला तो सुद्धा इझी आहे. जर तुम्हाला कठीण वाटत असणार तर डोंट वरी, तुम्ही पूर्ण सिरीज अटेम्प्ट करा. तुम्ही मॅथ्स मध्ये माहीर नाही झाले त्यावेळेस मला सांगा. ठीक आहे, ठीक आहे. आता बघा थर्ड आहे आपला circle, circular region, segment, area of circle. Area of circle म्हणजे काय, आपल्याला वर्तुळाचं क्षेत्रफळ काढता यायला पाहिजे, वर्तुळाबद्दलच्या ज्या संकल्पना आहेत त्या स्पष्ट असायला पाहिजे. त्याच्यानंतर आहे properties of triangle, congruence of triangles, हे आपल्याला माहित असायला पाहिजे. आणि तुम्ही बघा या ठिकाणी ट्वेंटी पर्सेंट वेटेज ह्या जॉमेट्री मधल्या सगळ्या टॉपिक्सला आहे, जॉमेट्री या युनिटला आहे. म्हणून जॉमेट्री आपल्याला चांगलं करायचं. आणि मित्रांनो हे आपल्याला पुढे देखील तेवढंच कामात येणार आहे.
बघा, ज्या मुलांचं उद्दिष्ट असेल की मला पुढे जाऊन स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत, ओके, तर त्यांच्यासाठी हे तर अत्यंत महत्वाचं आहे, कारण आठवीची स्कॉलरशिपची लेवल आणि पोलीस भरतीचे क्वेश्चन्स हे खूप सिमिलर असतात, त्याच टॉपिकवर असतात, तसेच असतात. म्हणजे ज्यांना पुढे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करायचंय तर त्यांच्यासाठी आतापासून तुमची तयारी होऊन जाईल याची गॅरंटी मी देतो. ठीक आहे, पुढे आपण बघा, पुढचा जर विचार केला तर आपल्याला फोर्थ जे युनिट आहे ते शिकायचंय मेन्सुरेशन. आणि मग मेन्सुरेशन मध्ये काय शिकायचंय? मेजर लेंथ, ठीक आहे, mass, capacity, measurement of coins, currency notes, याच्यावर जे एक्झाम्पल जे आहे ते आपल्याला कव्हर करायचे. मग सर हे कसं असेल, काय असेल, सगळं एक एक कन्सेप्ट क्लिअर होणार आहे, डोंट वरी. ठीक आहे, बघा दुसरा आहे आपल्याला पेरीमीटर म्हणजे परिमिती. कोणाकोणाची शिकायची आहे? ट्रायंगलची काढता यायला पाहिजे, क्वाड्रिलॅटरलची आणि पॉलिगॉनची काढता यायला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे एरिया. एरिया म्हणजे काय? क्षेत्रफळ. कोणाकोणाचं? ट्रायंगलचं काढता यायला पाहिजे, स्क्वेअरचं, रेक्टँगल, पॅरलोग्राम आहे, रोम्बस आहे, क्वाड्रिलॅटरल आहे, त्याच्यानंतर सर्कल, इरेग्युलर इरेग्युलर फिगर जे असतील त्यांचा शेडेड पोर्शन, ट्रॅपेझियम, यांचा सगळ्यांचा काय आप-, हे जे फिगर्सचे नाव तुम्हाला दिलेले आहेत यांचा सगळ्यांचा एरिया कसा काढायचा ते सुद्धा आपल्याला शिकायचं आहे या सिरीज मध्ये. ठीक आहे, तर, अ, इथं आहे volume, surface area, cuboid, cube, cylinder, cone, sphere. हे जे जॉमेट्रिक शेप्स आहेत हे जॉमेट्रिक शेपचा व्हॉल्यूम कसा काढला जातो आणि सरफेस एरिया कसा, व्हॉल्यूम म्हणजे काय घनफळ आणि सरफेस एरिया म्हणजे पृष्ठफळ, तर हे कसं काढलं जातं ते सुद्धा आपल्याला इथं कव्हर करायचं आहे. नंतर जर तुम्ही पाहिलं मित्रांनो तर आपला आहे स्टॅटिस्टिक्स. स्टॅटिस्टिक मध्ये काय आहे? Mean, pictograph, bar graph, join bar graph, pie chart म्हणजे आलेख. हे सगळे जे आलेख आहेत ते आलेख आणि त्याच्यावरचे क्वेश्चन्स हे कसे कव्हर करायचे ते सुद्धा आपल्याला शिकायचं आहे. जर तुम्ही मेन्सुरेशनचा विचार केला तर केला तर तो ट्वेंटी पर्सेंटला आहे, म्हणजे सेकंड, थर्ड आणि फोर्थ हे चार युनिट आपल्यासाठी, हे तीन युनिट आपल्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत, खूप महत्वाचे आहेत. त्यानंतर आपण जर पाहिलं स्टॅटिस्टिक्स, स्टॅटिस्टिक्स मध्ये काय आहे, याला सिक्स पर्सेंट वेटेज आहे आणि याच्यावरचे क्वेश्चन खूप इझी असतात. तुम्हाला ग्राफ्स दिलेले असतात आणि त्याच्यावरचे क्वेश्चन विचारून दे-, घेतलेले असतात आणि हे सगळं आपल्याला त्याच्यात कव्हर करता यायला पाहिजे. नेक्स्ट जर आपण विचार केला तर आपला आहे अप्लाइड मॅथमॅटिक्स. अप्लाइड मॅथमॅटिक्स मध्ये काय आहे की सरासरी काढता यायला पाहिजे. म्हणजे जर तुम्ही इथं विचार केला, ठीक आहे, तुम्ही जर इथं विचार केला अप्लाइड मॅथमॅटिक्स मध्ये पर्सेंटेज हे चॅप्टर आहे, सिंपल इंटरेस्ट सरळ व्याज आहे, कंपाऊंड इंटरेस्ट चक्रवाढ व्याज आहे, प्रॉफिट लॉस नफा तोटा, डिस्काउंट आहे, त्याच्यानंतर रिबेट कसं काढायचं आणि कमिशन कसं काढायचं. तर हे सगळं तुमचं अप्लाइड मॅथमॅटिक्स मध्ये येणार आहे. त्याच्यावरचे वर्ड प्रॉब्लेम सुद्धा आपण या सिरीज मध्ये कव्हर करणार आहोत, म्हणून याचं तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. ठीक आहे. त्याच्यानंतर सातवं जे युनिट आहे ते आहे आपलं अल्जेब्रा. आणि अल्जेब्राचा जर विचार केला तर अल्जेब्रा हा सगळ्यात इझी टॉपिक आहे, त्याचंही weightage eighteen percent आहे. ठीक आहे. इथं जर तुम्ही विचार केला तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त स्कोर तुम्ही करू शकतात अल्जेब्रामध्ये. का? कारण या ठिकाणी तुम्हाला फक्त आयडेंटिटीज माहित असणं खूप गरजेचं आहे. इथं जर तुम्ही विचार केला use of letters for numbers, factors of algebraic expression, साधे साधे अल्जेब्रिक एक्सप्रेशन दिलेले असतील त्यांचे फॅक्टर्स कसे काढायचे ते विचारलेलं असतं. Value of the polynomial and the operation on them, याच्यावर जास्त वर्ड प्रॉब्लेम येत नाही. आयडेंटिटीज विचारले असतात, A plus B bracket square काय असतं, ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअरचं ऍप्लिकेशन काय. त्याच्यानंतर समजा तुम्हाला A plus B bracket cube, A minus B bracket cube यांचे सगळ्यांचे फॉर्म्युलेज तुमचे लर्न असणं गरजेचं आहे. आणि फक्त आपल्याला तेवढं केलं तरी याच्यावरचे बरेच क्वेश्चन आपले कव्हर होऊन जातात, बरेच म्हणजे सगळेच होऊन होतात. त्याच्यानंतर आहे equation in a one variable. याचा जर तुम्ही विचार केला तर याच्यात वर्ड प्रॉब्लेम्स पण येऊ शकतात. मग हे वर्ड प्रॉब्लेम पण इझी असतात, फक्त आपल्याला इक्वेशन बनवता यायला पाहिजे. आणि ते केव्हा बनवता येईल, टेन्शन घेऊ नका. ही सिरीज तुमची कंप्लीट होते तोपर्यंत तुमचा एकही टॉपिक वीक राहणार नाही. एक आणि एक लेक्चर तुम्ही व्यवस्थितपणे करा आणि तुम्हाला त्या नंतर जर नाही आले त्यावेळेस सांगा. बघा पॉलिनॉमियल, त्याच्यानंतर त्याचं their operation and factor of polynomial, बहुपदी बहुपदींचे अवयव कसे काढायचे हे आपल्याला याच्यात शिकायचं आहे. असं टोटल एटीन पर्सेंट वेटेज जे आहे ते या चॅप्टर मध्ये आपल्याला दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये आपण काय कंप्लीट केलं तर पूर्ण स्ट्रॅटेजी आपण पाहिली, कोणतं चॅप्टर, त्याच्यात कोणते टॉपिक, त्याला किती वेटेज, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. आणि हा जो आहे हा ऑफिशियल अभ्यासक्रम जे महाराष्ट्र म्हणजे जे स्कॉलरशिप ची एक्झाम जी आहे त्यांचा ऑफिशियल अभ्यासक्रम आपण पूर्ण जाणून घेतलेला आहे. मित्रांनो तुम्हाला लक्षात आलं असेल की एवढे जे टॉपिक्स आहेत ते आपल्या या सिरीज मध्ये कंप्लीट होणार आहेत, म्हणून सिरीज त्याचे प्रत्येक लेक्चर, एकही लेक्चर मिस करू नका, तुमचा सगळ्यात जास्त फायदा होणार आहे. तर जर तुम्हाला मॅथ बद्दल भीती वाटत असणार, तुमच्या मनात जर भीती असणार की मॅथ्स हा मला हार्ड जातंय, कठीण जातंय, तर या सिरीज नंतर तुम्हाला मॅथ्स तुमच्यासाठी खूप इझी होणार आहे. आणि शेवटी जाताना मी एकच थांबताना एकच सांगतो, काय, लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तुम्हाला सुद्धा धनुर्धारी अर्जुनासारखं बनायचं आहे आणि म्हणूनच आपल्या बॅचचं नाव सुद्धा अर्जुना ठेवलेलं आहे. ते स्पिरिट तुमच्यात यायला पाहिजे. आज मी इथं थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. Thank you, bye.